भारतामध्ये पहिल्यांदाच पुण्यातील the mall animal क्लिनिकमध्ये दुर्मिळ लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रियेने एक मादी कासवाचा प्राण वाचले. श्री नावाच्या या कासवाला दोन महिन्यांपासून खाण्याची इच्छा नसणे, सुस्ती आणि सूज असा त्रास होत होता. पण डॉक्टर नरेंद्र परदेशी यांच्या नेतृत्वाखाली तज्ज्ञ टीमने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून चार अंडी सुरक्षितपणे काढली, तेही कवच न कापता. या यशस्वी ऑपरेशननंतर श्रीने फक्त एका तासात खाणे सुरू केले आणि पुन्हा तंदुरुस्त झाली. ही दुर्मिळ शस्त्रक्रिया भारतातील पशुवैद्यक इतिहासात मैलाचा दगड ठरली आहे आणि प्राण्यांच्या उपचारांसाठी एक नवे दालन खुले केले आहे. अशा अनोख्या बातम्यांसाठी जोडलेले रहा Dhagdhagthi mumbai.
So these are the eggs we could able to take out through oviduct, and we did a give we did give incision of two centimeter and we could able to take all the four eggs. Unfortunately, one egg got broken. Let's hope for their future how they comes up in the egg form as a, a good turtles. Thank you very much. अर्ध्या सेंटीमीटर आणि दोन सेंटीमीटर इन्सिजन कट करून त्याला ऑपरेट करण्यात आलं आहे. या प्रोसिजरमध्ये ही प्रॉ किंबहुना देशातली किंवा वर्ल्डमधली पहिली सर्जरी सांगण्यात येईल, कारण या सर्जरीमध्ये नॉर्मली शेल कट करून त्याला ऑपरेट केलं जातं आणि त्याला हील व्हायला आठ ते नऊ महिने लागतात. हा कासव चौथ्या किंवा पाचव्या दिवशी आम्ही त्याला पाण्यात सोडलंय आणि खाणं त्याने व्यवस्थित सुरू केलेलं आहे. And we are really proud की या गोष्टीमुळे बाकीचे पेटप्रेमी, exotic animals lovers, specially red ear slider owners यांना या गोष्टीपर्यंत कल्पना मिळेल की हा या सर्जरीज आपल्याला मिनिमम इन्व्हेसिव्ह सर्जरीद्वारे करता येण्यासारख्या आहेत आणि पेशंट तुमचा तिसऱ्या दिवशी व्यवस्थितपणे खाऊ पिऊ लागू शकतो as compare to open conventional surgery, ज्याला सहा ते आठ महिने लागतात. So we are really thankful.
आता नक्की आता नक्की काय प्रॉब्लेम होता आणि?
अच्छा, याला ऍक्च्युली एग बाउंड म्हणतात. म्हणजे जसं ह्युमन मध्ये पोटामध्ये बाळ अटकल्यानंतर ते निघत नाही, डिलिव्हरी होत नाही, तसं त्याला एग बाउंड म्हटलं जातं. सिझेरियन सारखा प्रकार असतो हा. ती अंडी जर तिथनं निघाली नाही तर ती पोटामध्ये राहून इन्फेक्शन होण्याची शक्यता असते, सेप्टिक आणि टॉक्सिन होण्याची शक्यता असते. तो या प्रोसिजरमध्ये आम्ही त्याचं लॅप्रोस्कोपिकली अंड कॅमेरा पास करून त्या छोट्याशा इन्सिजनमधनं बाहेर काढलंय आणि त्याच्या खालच्या बाजूला छोटासा कट तुम्हाला दिसेल इथे, या छोट्याशा ठिकाणावरनं आम्ही त्यातनं अंडी बाहेर काढली. ते इकडे दोन अ, दीड ते दोन सेंटीमीटरचा कट आहे आणि इकडे अर्ध्या सेंटीमीटरचा कट आहे. सो याला laparoscopic minimum invasive egg bound turtle surgery म्हटली जाते.